स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाचे औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांच्या वतीने जुन्नर शहर आणि परिसरातील माजी सैनिकांना सन्मान चिन्ह देऊन आमदार अतुल बेनके तसेच तहसीलदार रवींद्र सबनीस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सोमवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी जुन्नर तहसील कचेरीच्या आवारात तहसीलदार रवींद्र सबनीस यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जावळे, माजी नगराध्यक्ष श्याम पांडे, सुनील मेहेर, माजी उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी व जुन्नर शहरातील नागरिक, व्यापारी, स्वयंसेवी संस्था, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे सभासद, लायन्स क्लब ऑफ जुन्नरचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर माजी सैनिक सार्जंट अनिल मोरेश्वर जोगळेकर, सार्जंट युसुफ चांद खान, नायक रवींद्र संभू लगड, सार्जंट दत्तात्रय खंडू सोमोशी, सार्जंट ज्ञानदेव रामभाऊ थोरवे, सार्जंट रामदास नामदेव मेहेर, हवालदार रमेश गणपत खरमाळे, हवालदार शरद रामचंद्र बेळे, सार्जंट सुरेश महादेव भोर, सार्जंट सुभाष कृष्णाजी बिडवई, सार्जंट कृष्णा मल्हारी दुराफे, हवालदार विष्णू फकीर जेजूरकर, सुभेदार जुंद्रे बबन तुळशीराम, हवालदार भीमा मोघा पोटे, हवालदार मनाजी कोकाटे, हवालदार भरत शेलार यांना आमदार अतुल बेनके, तहसीलदार रवींद्र सबनीस, माजी आमदार शरद सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जावळे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे अध्यक्ष atulpardeshi, सेक्रेटरी चेतन शहा व सभासद उपस्थित होते. आमदार अतुल बेनके, तहसीलदार रवींद्र सबनीस, माजी आमदार शरद सोनवणे यांनी उपस्थित नागरिकांना आणि जुन्नर तालुक्यातील जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.
सैनिक या नात्याने आपण सर्वांनी जे आमचा सत्कार केला आणि माजी सैनिकांना आपण केलेला सन्मान आम्ही स्वीकारत असून आपण केलेल्या सन्मानाबद्दल आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते आजी माजी सैनिक आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके आणि तहसीलदार साहेबांनी सगळ्या मान्यवरांच्या हस्ते झाला पाहिजे. खरं तर देश सेवेसाठी या लोकांनी अहोरात्र आपल्या त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आजचा दिवस या लोकांना स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे आणि हा छोटासा प्रयत्न रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी या ठिकाणी करून यांना सन्मानित केलेला आहे. भारत माता की जय.
आणि विशेषतः रोटरी क्लब ऑफ जुन्नर यांनी स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी ज्यांनी आपल्या देशासाठी लढले त्यांचा प्रत्येकाचा सन्मान केला, त्याबद्दल atulpardeshi आणि टीमचे मी मनपूर्वक आभार मानतो. सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. अमृत महोत्सवाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
75 वर्षांनी अमृत महोत्सव याचे साक्षीदार आपण होतोय. पण या 75 वर्षाच्या स्वातंत्र्याला ज्या ज्या लोकांनी आपली आहुती दिली, खरं तर त्यांचं नमन होणं, त्यांची आठवण काढणं ही आपल्या सर्वांना कृपापात्र आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना या अमृत महोत्सव स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
भारतातली ही भूमी अतिशय पवित्र भूमी आहे, कारण ही शिवजन्मभूमी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या भूमीमधला हा आगळा वेगळा आजचा स्वतंत्र दिवस आपण सर्वजण स्वतः अतिशय जबाबदारीने या ठिकाणी पार पाडतोय. आजच्या कार्यक्रमाला विद्यमान आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके, तहसीलदार आदरणीय सबनीस साहेब, आदरणीय आपले DYSP Jawale sir, अतिशय स्तुत्य उपक्रम आपण घेतला की ह्या सर्व लोकांनी ज्यांनी देशावर उभं राहून आपल्या स्वतःचं आयुष्य, आपला स्वतःचा वेळ खर्च केला, त्या सर्व असलेल्या स्वतंत्र सेनेला आपण निश्चितपणे या ठिकाणी त्यांच्या कौतुकाला आणि त्यांच्या असलेल्या कामाला जी दिशा आणि ज्या कौतुकाला सन्मानपत्रक देऊन आपण सर्वांनी जी काही समजा या ठिकाणी भूमिका प्राप्त केली, मी रोटरी क्लबला धन्यवाद व्यक्त करतो, आपल्या अध्यक्ष त्यांच्या सहकाऱ्यांना.